पैठण क्षेत्र निवासी जनार्दनाचा एका शांतिदूत एकनाथ महाराज यांचा पाच चरणाचा अभंग तुम्हा दोन चरणाच्या देव अण्णांच्या सेवेसाठी निवडलेला आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार वक्त्याचं कर्तव्य आहे. आत्मा राम हृदयी प्रगटला, गुरुकृपा निर्मळ भाग्यरती, शांती क्षमा यमुना सरस्वती, आयसी पदे एकत्र जे ते होती, स्वानुभव स्नान जान कीर्ती हो, झाली संध्या संदेह माझा गेला. सद्बुद्धीचे घालून शुद्धासन, वरी सद्गुरूची दया परिपूर्ण, शमदम विभूती चर्चुनी जान, वाचे उच्चारी केशव नारायण गा. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता म्हातारी मरून गेली तेव्हा, भक्ती बहीण धावून आली गावा, आता संध्या कैशी करू मी केव्हा हो. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. सहज कर्मे ती झाली ब्रह्मार्पण, जननोभे अवघा जनार्दन, आयसे ऐकता निवती साधूजन, एका जनार्दनी बाणले निज खून हो. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. विठ्ठल. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाई माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे मी ठेवितो मस्तक, ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुमचे पाय दोन्ही. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम एकम नित्यमेमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावार्थितं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि, सद्गुरुं तन्नमामि. मायोगपीठे तटे भीमरत्या वरं पुंडलीकाय धातु मुनींद्रं समागत तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू
भेट झाली ना आत्मारामाची, आत्मारामाची भेट होईपर्यंतच परमार्थ आहे. एकदा का आत्मारामाची भेट झाली त्याचा परमार्थ संपला. मग मोह हले ना कंठ हले ना जीवा स्मरे ना राम, राम हमारा जप करे हम बैठे. तुमच्या नाकातला श्वास तुम्ही घेता का देव? युवराज महाराज तुम्ही घेता ना? पखवाज तुम्हीच वाजवता ना? देव नाही वाजवीत ना? चाले हे शरीर
कोणाची असते चाले शरीर कोणाची असते, चाले शरीर कोणाची असते, चाले शरीर कोणाची असते, चाले शरीर
कोणाची असते, कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते,
चाले शरीर
कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते.
कोण बोलवीत हरी विना, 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 कोण बोलवीत कवी ऐक एक नारायण, कवी ऐक एक नारायण, कवी ऐक एक नारायण, एक मी ऐकावी एक नारायण.
तुकोपर्यंत चाले हे शरीर कोणाची असत्य. युवराज महाराज म्हणतात, आमच्या नाकातला श्वास आम्हीच वडितो. मी बोलविल्या वेदू बोले, मी चालविल्या सूर्य चाले.